सकाळी 5 वाजतापासून जागा आहे. मी तर झोपलीच नाही. मला तर सर दिवस थोडा थोडा दिवस निघत आहे. थोडा गाडी चालवत आहे. आ छान मस्त असा नजरेसमोर आम्ही सूर्य सूर्य. गुड मॉर्निंग कर. Hello, good morning. आता वाजले आहे सकाळचे 5:30. सकाळी 5 वाजतापासून जागा आहे. मी तर झोपलीच नाही. मला तर सर्वात आधी वाटत होतं की हा झोपते की नाही, झोपते की नाही म्हणून. पण नंतर मग त्यांनी थोडासा रडत होता, मग मी त्याला पाण्यात वगैरे टाकलं. 5:30 5 वाजेपर्यंत तरी झोपला तो व्यवस्थित. पण आता तो तर आता त्याची सकाळ झालेली आहे, तो काही आता झोपणार नाही आहे. तर माझा ब्रश वगैरे करून घेतला मी, त्याला दूध दिलं, ब्रश वगैरे केला, समर्थनी पण ब्रश केला माझं बघून बघून, गरम पाणी वगैरे पिलं. आणि आता तो म्हणते मला बाहेर चल. आणि बाहेर बघा किती अंधार आहे, बाहेर अंधार आहे, अंधार आहे ना बेटा. दिवस थोडा थोडा दिवस निघत आहे, थोडा थोडा उजेड पडत आहे, पण बाकी अंधारच आहे. मी म्हटलं जाग आलेलाच आहे, तर शेंगा वगैरे मोडून घेते म्हटलं. शेंगा मोडायसाठी बसली, पण हा म्हणते बाहेर चल. कुठे जायचं, कुठे जायचं? हां काका घरी जायचं का? त्याला थोडी थोडी मम्मीची आठवण येणारच ना, First time आहे. बरं आपण अरे उजीड तर होऊ दे, जाऊ ना मग आपण जाऊ ना, उजीड होऊ दे. बाहेर चालते. थांब मी मावशीला फोन करते. मावशीला म्हणते फिरायला येते का म्हणते, आपण फिरू म्हणते छान मस्त. ठीक आहे, मावशीला फोन करते. आले आमचे महाराज फिरून, गाडी शेकून राहिले वाटते ते, शेकून राहिले, शेकून राहिले, गाडी शेकून राहिले ते. गाडी चालवत आहे तू? गाडी चालवत आहे तू? गाडी चालवत आहे? आ गाडी चालवत आहे तू? गाडी चहा पिला? तशी नाही काढू चाबी, तुटून जाईन बाप्पा. चहा पिला का तू? आ आ
हा ड्युटीवर नाही आहे, आज आहे.
आ बंद करून पाहिजे ते चाबी फिरवून तो. ये काका, हो काका येते, येते काका ये. पाहिजे पाहिजे पाहिजे, थांब ना पोरा, पाच लाव लाव लाव. चला चला फिरू आपण. फिरते तू? चला फिरायला, चला फिरायला, चला चला.
केस वाढवले. चला.
चला समर्थ. आम्ही आज सकाळी सकाळी निघालो फिरायसाठी, नाहीतर आम्ही पोरं म्हणजे माझी शानू शाळेत गेल्याशिवाय काही निघत नाही. पण आज पहाटे पहाटे एकदम मस्त पहाट पाहायला मिळाली आम्हाला समर्थाच्या निमित्ताने. <laughs> स्नेहाताई म्हणते आपण उद्यापासून याच टाईमावर फिरत जाऊ म्हणते. मॉर्निंग वॉक करायची. हो, हाय कर दादाला, हाय हाय, गुड मॉर्निंग. छान मस्त असा नजरेसमोर आम्ही सूर्योदय बघत आहे आणि वातावरण पण फार मस्त आहे. मस्त जसा माझा डायलॉग आहे तसा मस्त असा सूर्योदय आहे. किती छान. Thank you समर्थ, तुझ्यामुळे आम्हाला हे सगळे दृश्य बघायला मिळत आहे. दृश्य दृश्य समर्थामुळे आपल्याला हे सगळे दृश्य बघायला मिळत आहे. मग समर्थला thank you म्हणावं लागेल ना.
सूर्यास्त रोजच बघतो, सूर्योदय आज पाहायला.
हां हां, सूर्योदय आता बघायला मिळाला, जो की आम्हाला म्हणता पण नाही येत आहे बरोबर. <laughs> काय काय काय
हो. लाईट.
सूरज काका कुठे आहे? सूरज काका, सूरज काका गो,
ती पा दीदी उठली.
सूरज काका गो. ते दीदी हाय कर दीदीला, हाय कर दीदीला, दीदीला हाय कर, hi, good morning, good morning. हां दीदी गेली. हां हां, सायकल.
सायकल.
उठ म्हणा, स्कूलमध्ये जायचं आहे म्हणा. उठव दीदीला, उठव.
स्कूल म्हणा, स्कूल.
तिथे नाही, तिथे हात नाही लावू मा, तिथे हात नाही लावू पिल्लो.
बंद झालं, बंद झालं, बंद झालं.
मी लाईट लाव म्हणते. हां उठव आता दीदीला, उठव,
हा, स्कूलमध्ये चाल म्हणा.
उठ दीदी, आवाज दे,
स्कूलमध्ये जायचं आहे म्हणा.
उठव उठव, सांग तिला स्कूलमध्ये जायचं आहे म्हणून. चल चल चल, मी स्वयंपाक करू.
बाय. आता बंद आहे, बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
समर्थ, पसारा माझा जशान तसाच पडलेला आहे. हे बघा, सगळा पसारा पसारा करून ठेवलेला आहे. आता हे नंतर आवरते मी. सर्वात आधी या शेंगा अर्ध्या तोडून ठेवलेल्या आहे, आता पटपट करून घेते आणि शानूचा टिफिन तयार करून घेते आणि सोबतच आमची एका दमाने भाजी करून घेते, तिचा टिफिन म्हणून नाही.
तर एका दमानेच भाजी करून घेते आणि पोळ्या जेवढ्या होते ते टाकणं तेवढ्या टाकून घेते आणि मग तो झोपासाठी करून, कारण की 5 वाजतापासून उठून आहे ना म्हणून. तर चला मग भेटते तुम्हाला स्वयंपाक झाल्याच्या नंतरच. तर शानू गेली शाळेत आणि आमचा नाश्ता पण झालेला आहे. समर्थचा मी शानूसोबतच करून दिला, पोहे केले होते तर त्यांनी सोबतच केला आणि माझ्यासोबत पण केला थोडाफार. आणि आता मला आता फक्त पोळ्या टाकायच्या आहे आणि वरण भाताचा कुकर मांडायचा आहे. ते माझं महत्त्वाचं काम झालं, म्हणजे मी बाकीचे कामं केव्हाही करू शकतो. आणि याला झोपून द्यायचं म्हणजे आता याची मला काही झोपायचं काही मूड दिसत नाही आहे. तर याला मी जेव्हा म्हणजे दुपारीच झोपून देणार, म्हणजे जेवण खावण झाल्याच्या नंतर, म्हणजे बघते त्याच्या झोपेवर आहे, कारण की का माझी पण झोप झालेली नाही आहे, त्याच्यामुळे मग रात्री कसं मी हा झोपते का नाही झोपते की नाही बा म्हणून. काय बेटा काय, त्याच्यामुळे मला थोडाफार झोप घ्यावीच लागन. तर मग आता मी यातला खेळू देते छान मस्त आणि स्वयंपाक वगैरे करून घेते आणि मग जेवण झाल्याच्या नंतर झोपून देणार. जर त्याला आधी झोप आली तर आधी झोपून देणार, असं काही नाही. <laughs> त्याला ना असा लाड येते, राहून राहून असा लाड करायसाठी येते तो. <laughs> काय एक एक बाय कर सगळ्यांना, बाय इकडे बाय कर सगळ्यांना, बाय. <laughs> आताच त्याच्या आजीला वगैरे म्हणजे आजीच्या याच्यावर कॉल केला, सगळेच जण बोलले. तर ते म्हणत होते घरी तर किती उठल्याबरोबर रडतो आणि किती काय गोंधळ करतो आणि नुसता दुधासाठी त्रास देतो बा म्हणून. पण आता इथे छान मस्त करून राहायला राहू दे म्हणे आई त्याला, तर 2 ते 3 दिवस तरी राहू दे म्हणे मस्त म्हणे सवयी पडेपर्यंत. काय झालं बेटा? माझ्याजवळ थांबते तू, थांबते माझ्यापाशी, तू थांबते ना आमच्यापाशी? छी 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 अच्छी. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. बस बस खाली, मांडी घाल, मांडी घाल.
तर सर्व कामं झालेले आहे, सगळंच झालेलं आहे. आता मी कुकर मांडलेला आहे, तर आता वरणाला तडका नंतर देणार. तर कामं वगैरे सगळे करून घेतले आणि समर्थला सर्वात आधी झोपून दिलं. मी आंघोळ करून दिली आणि झोपून दिलं त्याला. आणि आता मी जाते आंघोळीला. तो झोपेतून उठायच्या आधी, तो तर आता लवकर काही उठणार नाही कारण 5 वाजतापासून जागा आहे तो. तर मी पटकन आंघोळ करून येते, पूजा करते, जेवण करते आणि मी पण तो झोपून आहे तोपर्यंत मी पण आराम करते, कारण की झोप खूप येत आहे त्याच्यामुळे. आमच्या पिल्लू झोपला मस्त, तयारी वगैरे करून टिक्का मोडून टाकला त्याने. हा मस्त झोपणार निवांत. आंघोळ वगैरे करून पूजा केली आणि आता बसली आहे जेवण करायला. आणि आज ना समर्थ असून सुद्धा माझे कामं व्यवस्थित झाले, म्हणजे टायमाच्या आत झाले आणि व्यवस्थित पूजा वगैरे सगळं काही होऊन आता जेवण करत आहे. आणि आज जेवणात बनवलेलं आहे, काल आणलं मी शेंगाची भाजी. तर आमच्या क्वार्टरमध्ये जे शेंगाचे झाडं लावलेले होते ना वेल, तर त्याची भाजी आहे ही शेंगाची आणि म्हणजे बरबटीच्या शेंगाची भाजी, पोळी, वरण, भात. तर चला आता आम्ही मस्त जेवण करून घेतो आणि समर्थ उठायच्या आधी मी सुद्धा थोडा आराम करून घेते. मुळे उठला, मस्त मस्त पाऊस पण येत आहे छान छान. ना मा बरं झालं शानू दीदीचं लक्ष गेलं हो.
तू कुठे होती?
आणि उठल्याबरोबर त्याच्या दीदीजवळ जाऊन चिपकला. इथंच होती मी, शानू मी जवळच होती. किती लाड करते बापा दीदीच्या. अले बापले. कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे मा, कोण आहे मा?
कूलरला थोडीशी थंडी हवा येते.
पिल्लू नाही हो, कूलर नका लावू, अशीच तर थंडी हवा येत आहे किती.
पकडे.
Hi guys, hi guys, hi guys. इकडे बघ, इथे बघ, याच्यात बघ, याच्यात याच्यात बघ, हे लाईट बंद. हा आली, जाऊ तर मग असं काही जरुरी नाही आपण गेलंच पाहिजे बा म्हणून.
उलटी आली.
आता घरी होत होता, गाडी होती, समर्थही होता समर्थ.
हा.
तर आता वाजलेले आहे 6:30 वाजलेले आहे आणि माझे भांडे वगैरे तसेच पडून होते, कारण समर्थच्या मागे मी बाहेर वगैरे फिरायला गेली होती, तर त्याच्यामुळे माझे भांडे तसेच पडून राहिले आणि समर्थला आणि त्याला लागली होती झोप, तर म्हणून मी त्याला झोपून दिलं आणि तो झोपलेला आहे तोपर्यंत मी भांडे घासून घेते म्हणलं. पण पाऊस इतका जोरात येत आहे, इतका जोरात, बघा याच्यात दिसत नाही पण खरंच इतका पाऊस येत आहे आणि आभाळ तर काही बोलायचं कामच नाही आहे खूप.
इथपर्यंत पाऊस येऊन राहिलेला आहे. हे बघा, इथपर्यंत पाऊस येऊन राहिलेला आहे आणि आणखी पावसाची गती वाढत वाढत चाललेली आहे. हा पाऊस जो आहे ना 5 मिनिटात यांनी पूर्ण पाणी साचवून टाकलं, म्हणजे किती जोराचा पाऊस असणार. तर पाण्याचा फवारा येत आहे अंदर, मी दरवाजा लावून देते. आणि शानू म्हणत होती की मम्मी ढोकळा करून पाहिजे, ढोकळा करून पाहिजे, म्हणून तिच्यासाठी मी ढोकळा केलेला. ते तर तेवढ्यातला एवढाच उरला, कारण सगळ्यांनी खाऊन घेतला गरम गरम छान मस्त रवा बेसनाचा ढोकळा केलेला, तर खूप छान लागतो गरम गरम, तर गरम गरमच खाल्ला. आणि भांडे बघू शकता तुम्ही, एवढे भांडे आहे तर विसरून ठेवले आहे. मी म्हटलं, मला वाटलं कशाचा आवाज येत आहे बाहेर एवढा, तर जाऊन बघते तर इतका जोरात पाऊस सुरू आहे. काहून तुम्ही जाणार होते ना, जाऊन आले का?
आलो ना जाऊन. हो.
कसा पाऊस सुरू आहे?
दन्न बरं झालं रेनकोट होता माझ्याजवळ.
<laughs> हा रेनकोट खूप कामी येत आहे आम्हाला.
मी वला नाही झालो. मी वला नाही झालो.
<laughs> खूप पाऊस येत आहे. आणि माहित आहे का, समर्थच्या आईला काही करमत नाही आहे, त्याच्यामुळे समर्थची आई आणि आजी दोघीही जणी फोन करत आहे, त्याच्यामुळे नाही का, हे बघा अजून फोन आला ताईंचा, त्याच्यामुळे ना तो सुद्धा नाराज होऊन गेलेला आहे. आणि आता खूप रडला तो थोडा वेळ आणि मग आता झोपून दिलं मी त्याला. त्याच्या आईचा बघते फोन आलेला आहे, काय म्हणते तर.